Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. प्रचंड ट्रॅफिक आणि karjat यांचं एक समीकरण जुळलंय. त्यात karjatमध्ये फार्म हाऊस मोठ्या प्रमाणात असल्यानं पर्यटकांची प्रचंड गर्दी व्हायला लागली आहे. karjat आणि दहिवलीला जोडणारा हा श्रीराम पूल. या पुलानं अनेक पावसाळे आणि महापूरसुद्धा बघितले. मात्र वाढत्या गर्दीमुळे आता तो पूल अपुरा पडायला लागला. एकेरी वाहतुकीमुळे श्रीराम पुलावर प्रचंड ट्रॅफिक होत आहे. अनेक वर्षांपासून नवीन पूल होण्यासाठी सुरेश लाड आग्रही होते आणि त्यांनी तसा पाठपुरावासुद्धा प्रशासनाकडे केला होता. उल्हास नदीवर श्रीराम पुलाच्या बाजूलाच नव्या पुलाला मंजुरी मिळाली आणि कामसुद्धा सुरू झालं. पण पावसाळा होऊन गेला तरी अजून उर्वरित काम सुरू होत नसल्यानं प्रशासनाचा ठेकेदारावर अंकुश राहिला नाही असंच दिसतंय. पुलाचं काम रखडल्यामुळे ट्रॅफिक समस्या वाढत आहे. स्थानिकांना त्याचा प्रचंड त्रास होतोय आणि पर्यटनावर आता त्याचे पडसाद उमटत आहेत. शासनाने या गोष्टींची गंभीरतेने दखल घेऊन त्वरित पुलाचं काम पूर्ण करावं यासाठी आता सुरेश लाड मैदानात उतरले आहेत. थेट मुख्यमंत्री devendra fadanvis यांना पत्र लिहून पुलाचं काम वेळेत पूर्ण होण्यासाठी सुरेश लाड यांनी विनंती केलेली आहे. ठेकेदाराला सूचना देऊन आणि निधी कमी पडत असल्यास आणखी निधी उपलब्ध करून जनतेची ही मोठी समस्या सुटावी यासाठी सुरेश लाड प्रयत्न करत आहेत. राज्यामध्ये mahayutiचं सरकार असलं तरी मोठा भाऊ म्हणून भाजपा कार्यरत आहे आणि मुख्यमंत्रीसुद्धा भाजपाचे आहेत. त्यामुळे सुरेश लाड यांच्या पत्राला आता वजन मिळतंय. सुरेश लाड यांच्या पत्रावर लवकरच कार्यवाही होऊन पुलाचं रखडलेलं काम पूर्ण होण्यासाठी शासनाकडून निर्देश येतील एवढं मात्र नक्की. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.